श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. सनातन धर्मात पूजली जाणारी तुळस अनेक औषधी गुणधर्मांनी परिपूर्ण मानली जाते. याला जेवढं धार्मिक महत्त्व आहे तेवढंच महत्त्व आयुर्वेदातही आहे. तुळशीची पानं तोडणं, तिला पाणी अर्पण करणं, पूजा करण्याचे अनेक नियम आपल्या धर्मग्रंथांमध्ये सापडतात. भगवान शिव यांना वगळून तुळशीचा उपयोग जवळजवळ प्रत्येक हिंदू देवी देवतांच्या पूजेमध्ये केला जातो. भगवान श्री गणेशाला सुद्धा तुळस अर्पण केली जात नाही. तुळशीमध्ये लक्ष्मीचा वास असल्याने याची पूजा केली जाते. यासाठीच विष्णूंची पूजा तुळशीभोगाशिवाय अपूर्ण मानली जाते. अशा वेळी तुळशीची पूजा करताना काही महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवणे अत्यंत महत्त्वाचं आहे. पूजा करताना काही चुका जर आपल्याकडनं झाल्या तर त्याचं नुकसान देखील होऊ शकतं. त्यामुळे आपण या आजच्या व्हिडिओमध्येच ते नियम कोणते आहे आणि त्याचबरोबर ज्यावेळेस आपण तुळशीला पाणी अर्पण करतो तर त्यावेळेस आपल्याला हा जो एक मंत्र आहे तर तो म्हणायचा आहे. हा मंत्र जर आपण म्हटलं तर आयुष्यात आपण कधीच गरीब राहणार नाही. आपल्या जीवनातील सर्व दुःख, दारिद्र्य, दोष, अडचणी दूर होतील आणि भगवान विष्णू माता लक्ष्मीची आपल्यावरती कृपा होऊन नशिबाचा भाग्योदय होईल. असा हा प्रभावी मंत्र कोणता आहे, तो कोणत्या वेळेत म्हणायचा, त्याचबरोबर कधी म्हणायचा याबद्दलची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिला अजिबात विसरू नका, जेणेकरून श्री स्वामींची तुमच्या घरावरती भरभरून कृपा होईल. तुळशीला पाणी अर्पण करण्यापूर्वी कोणत्याही प्रकारचं अन्न ग्रहण करू नये. हा सर्वात महत्त्वाचा नियम आपल्या धर्मग्रंथांमध्ये आपल्याला सांगितला जातो. त्यानंतर पुढचा नियम म्हणजे धार्मिक शास्त्रानुसार तुळशीला पाणी अर्पण करताना न शिवलेले कपडे घालण्याचा सल्ला दिला जातो. म्हणजे बघा काय होतं, कधीतरी आपले कपडे फाटतात आणि मग आपण ते शिलाई करतो किंवा शिवून घेतो. असे कपडे घालून जर आपण तुळशीला पाणी दिलं तर त्याचे अनेक वाईट परिणाम आपल्याला भोगावे लागतात. धार्मिक शास्त्रानुसार सूर्योदयाच्या वेळी तुळशीला पाणी अर्पण करणे उत्तम मानले जाते. आंघोळ केल्याशिवाय कधीच तुळशीला जल अर्पण करू नये. तुळशीच्या रोपाला पाणी घालत असताना ते गरजेपेक्षा जास्त असून याकडे लक्ष द्यावे. इतर कोणत्याही गोष्टीकडे त्यावेळी लक्ष देऊ नये. त्याचबरोबर रविवारी आणि एकादशीला तुळशीच्या रोपाला पाणी अर्पण करू नये. असं मानलं जातं की एकादशीच्या दिवशी तुळशी माता भगवान विष्णूंसाठी निर्जळा व्रत करत असते.
सूर्यग्रहण आणि चंद्रग्रहण काळात तुळशीच्या रोपाला हात लावू नये. या वेळेत पाणी देणे किंवा पूजा करू नका. सुतक कालावधी सुरू होण्यापूर्वी तुळशीची पाने आपल्याला तोडायची असतात. तर ह्या सर्व नियमांचं आपल्याला पालन हे तुळशीची पूजा करत असताना करायचं असतं. त्यानंतर ज्यावेळेस तुळस आपल्या घरामध्ये असते तर त्यावेळेस ती आपल्याला चांगल्या वाईट घटनांचे संकेत हे नक्कीच देत असते. तुळशीची पाने, मुळे, मंजीर आणि लाकूड देखील ज्योतिषीय उपायांमध्ये वापरले जातात. आपल्याला कदाचित माहीत नसेल की तुळशीचे रोप अनेक संकेत देते, जे एखाद्या अप्रिय घटनेचे संकेत असू शकतात. त्यामध्ये बघा, धनसमृद्धीच्या प्राप्तीसाठी जर तुमच्या आयुष्यात आर्थिक समस्या असतील तर रोज तुळशीला जल अर्पण करा आणि संध्याकाळी दिवा लावा. यामुळे पैसा येण्याचे सर्व मार्ग खुले होतात. असं रोज केल्यास धनाशी संबंधित सर्व समस्या दूर होतील, आर्थिक स्थिती मजबूत राहील, माता लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न राहील. तुळस लावण्याचे जर फायदे आपण बघायला गेलं तर जर तुमच्या घरात तुळस असेल आणि तुम्ही तिच्याजवळ नियमित बसत असाल तर तुम्ही अस्थमा नावाच्या आजारापासून मुक्ती मिळवू शकता. त्यानंतर तुळशीला देवी लक्ष्मीचे रूप मानले जाते. ही वनस्पती सुख समृद्धी आकर्षित करते आणि घरात तुळस लावल्याने वास्तुदोष देखील दूर होत असतात. व्यवसायात नुकसान होत असल्यास घराच्या नैऋत्य दिशेला तुळशीचे भांडे ठेवावे आणि दर शुक्रवारी त्यात कच्चे दूध अर्पण करावे आणि मिठाई अर्पण करावी. याशिवाय विवाहित महिलेला मिठाई दान करा. व्यवसायात आपल्याला नक्कीच लाभ हा मिळत असतो. तुळशीमुळे संकटांचे संकेत कसे मिळतात तर बघा, जर तुमच्या घरात तुळस लावली असेल आणि ती सुकायला लागली असेल तर समजा तुमच्या घरावर कुठली तरी संकटे येणार आहे. तुळशीची नीट काळजी घेतली असताना ती सुकत असेल तर अडचणी प्रसंग येऊ शकतात. आपत्ती येण्याआधी ती नेहमीच सुकत असते असं मानलं जातं. तर हा जो संकेत आहे तर तो सर्वात महत्त्वाचा आपल्याला तुळशी माता देत असते. त्यानंतर जर एखाद्या घरातली तुळस तुम्ही बघितली तर ती खूप छान बहरलेली टवटवीत असते, छान मंजिरी पानं फुलं त्यावरती असतात. समजून जायचं त्यावेळेस त्या घरामध्ये सुख येणार आहे, धनप्राप्ती होणार आहे, कर्जातून मुक्तता होणार आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला तुळशीची उपासना करायची असते. तुळशीची उपासना केल्यामुळे जीवनात खूप अडचणी ज्या असतात तर त्या दूर होत असतात. आता आपल्याला तुळशीला पाणी अर्पण करत असताना कोणता मंत्र म्हणायचा आहे जेणेकरून आपल्या जीवनातील सर्व त्रास जे आहेत तर ते दूर होतील, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेऊया. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या कुटुंबावरती भरभरून कृपा होईल. बघा, जर तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, पण तरीही तुमच्या कष्टाला मेहनतीचं फळ मिळत नसेल, त्याचबरोबर कुठेतरी आपल्या कुंडलीमध्ये ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष तयार झालेले असेल, जीवनामध्ये अनेक समस्या, संकटे, अडचणी तुमच्या येत असेल, आयुष्यामध्ये अनेक प्रकारचे जे काही दोष आहेत तर ते तयार झालेले असतील, घरामध्ये आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल, सतत अडचणी आणि आजारपणांमध्ये तो पैसा खर्च होऊन जात असेल, धनप्राप्ती होत नसेल, कर्जमुक्ती होत नसेल, मुलांची प्रगती होत नसेल, सतत घरामध्ये आजारपण राहत असेल, काहीतरी वाईट शक्तींचा जर तुमच्या घरामध्ये त्रास तुम्हाला जाणवत असेल तर ह्या तुमच्या अनेक समस्यांसाठी तुम्हाला हा जो अतिशय प्रभावी असा हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आता हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला सलग 41 दिवस करायचा आहे. मध्ये जर तुम्हाला सुतक पिरियड्स आले तर ते दिवस तुम्ही स्किप करू शकता. त्यानंतर रविवार आणि एकादशीचा दिवससुद्धा तुम्हाला स्किप करायचा आहे आणि अशा पद्धतीने तुमचे दिवस सगळे 41 तुम्हाला कंप्लीट करायचे आहे आणि 41 दिवसांमध्ये तुम्हाला खूप छान अनुभव येईल. ज्यासाठी तुम्ही हा उपाय करत आहात त्यासाठी तुमच्या जीवनातील सर्व त्रास, दुःख, दोष, अडचणी दूर होतील आणि घरामध्ये नक्कीच पैसा येईल, कर्जमुक्ती होईल. काय करायचं आहे तुम्हाला, सकाळी उठल्यानंतर हा उपाय तुम्ही स्त्री असाल पुरुष असाल करू शकता, काहीच अडचण नाही आहे. सर्वात प्रथम स्वच्छ आंघोळ करायची आहे आणि सकाळी 8 वाजायच्या अगोदरच रोज तुम्हाला हा उपाय करायचा आहे. काय करायचं आहे, एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे, त्याचबरोबर एक छान दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे, धूप, दीप, अगरबत्ती घ्यायची आहे आणि एखादं फूल घ्यायचं आहे आणि तुम्हाला तुळशीजवळ जायचं आहे. कोणत्याही महिन्यातील गुरुवारपासून तुम्ही या उपायाला सुरुवात करू शकता. तुळशीजवळ गेल्यानंतर दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, धूप, दीप, अगरबत्ती करून घ्यायची आहे आणि त्यानंतर जे तांब्याभर पाणी आपण घेतलेलं आहे ते पाणी तुळशीला अर्पण करत असताना हा जो मंत्र आता पुढे तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे तर त्या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. महाप्रसाद जननी सर्व सौभाग्यवर्धिनी आदिव्याधी हरा नित्य तुळशी तुम नमोस्तुते. तर हा जो मंत्र आहे तर त्याचं तुम्हाला पठण करायचं आहे. म्हणजे सौभाग्यवर्धिनी महाप्रसाद जी तुळशी माता आहे, तू आमच्या घरातील सर्व ज्या काही आधिव्याधी आहे, जे रोग आहे तर ते सर्व दूर कर आणि मी तुला नमस्कार करतो असा त्याचा अर्थ होत असतो. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो मंत्र आहे तर ते म्हणून हे पाणी अर्पण करायचं आहे. कोणत्याही महिन्यातल्या गुरुवारपासनं ह्या सेवेला तुम्ही सुरुवात केली की त्यानंतर तुम्हाला सलग 41 दिवस ह्या उपाय जो आहे तर तो करायचा आहे. सुतक पिरियड्स, रविवार आणि एकादशीचे दिवस तुम्हाला स्किप करायचे आहे. तर अशा पद्धतीने हा उपाय करा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत. श्री स्वामी समर्थ.